नमस्कार मित्रांनो, Marathi informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पीक पाहणीबाबतची एक नवीन अपडेट आलेली आहे. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकरी बांधव पीक पाहणी पूर्ण करू शकले नाहीत. अशा सर्वांनाच लक्षात घेऊन शेतकरी स्तरावरील खरीप पीक पाहणीसाठी आता शासनाने मुदतवाढ दिलेली आहे. याचबरोबर शासनाने पीक पाहणी संदर्भात काही नवीन सूचना सुद्धा केलेल्या आहेत, जेणेकरून त्या सूचनांचं पालन केलं तरच पीक पाहणी पूर्ण होईल, अन्यथा पुन्हा पीक पाहणीत अडचण येऊ शकते. तर या नेमक्या नवीन सूचना काय आहेत, मुदतवाढ कधीपर्यंत मिळणार आहे, याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, शासनाने शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. शेतकरी स्तरावरील खरीप पीक पाहणीसाठी 20 सप्टेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकरी बांधव पीक पाहणी पूर्ण करू शकले नाहीत. सर्व बांधवांना पीक पाहणी करण्याची संधी मिळावी यासाठी शासनामार्फत 20 सप्टेंबर 2025 पर्यंत शेतकरी स्तरावरील खरीप पीक पाहणीसाठी मुदतवाढ देण्यात येत आहे. याचबरोबर पीक पाहणीच्या मुदतवाढीबरोबरच शेतकऱ्यांना शेतकरी स्तरावरील पीक पाहणी संबंधी काही महत्त्वाच्या सूचना सुद्धा शासनाने दिलेल्या आहेत. शेतकरी स्तरावरील पीक पाहणीसाठी 20 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. 19 व 20 सप्टेंबर रोजी नोंदवलेल्या पीक पाहणीसाठी 48 तासाची दुरुस्ती सुविधा नसेल याची कृपया नोंद घ्यावी. म्हणजेच यापूर्वी पीक पाहणी केल्यानंतर आपल्याकडे दुरुस्तीचा एक ऑप्शन असायचा, म्हणजे जर काही चुकलं असेल तर आपण या दुरुस्तीच्या ऑप्शनमधून आपण ते नीट करू शकत होतो, दुरुस्त करू शकत होतो. पण आता जर 19 आणि 20 सप्टेंबरला जर तुम्ही तुमची पीक पाहणी नोंदवली तर तुमच्यासाठी दुरुस्तीची सुविधा उपलब्ध नसेल. 20 सप्टेंबर रोजी शेतकरी स्तरावरून केलेली पीक पाहणी त्याच दिवशी अपलोड करणे आवश्यक आहे. म्हणजे जर शेवटच्या दिवशी 20 तारीख ही आपली शेवटची आहे, त्या दिवशी जर तुम्ही पीक पाहणी केली तर त्याच दिवशी तुम्ही ती अपलोडसुद्धा केली पाहिजे. जर तुम्ही 21 तारखेला जर ती अपलोड करण्याचा प्रयत्न केला तर एरर येईल आणि तुमची पीक पाहणी पूर्ण होऊ शकणार नाही. रात्री पीक पाहणी करू नका, कारण अंधारामुळे पिकाचा फोटो स्पष्ट दिसत नाही. म्हणजे रात्रीच्या वेळेला पीक पाहणी करू नका, फोटो स्पष्ट येणार नाही, त्यामुळे तिथे एरर येऊ शकते. आणि कुठून तरी आपण शेतातून फोटो काढलाय आणि पीक पाहणी करत असताना त्या फोटोवरून जर फोटो काढत असेल तर तिथे सुद्धा चुकीचं होऊ शकतं, तिथं सुद्धा एरर येऊ शकतो. म्हणून फोटोवरून फोटो काढू नका.
थेट शेतात जाऊनच पीक पाहणी करा आणि थेट शेतातलाच फोटो घ्या. असे काही 5 सूचना नव्याने इथे पीक पाहणी संदर्भात केलेल्या आहेत. तर या सूचनांचं पालन करूनच आपल्याला आपली पीक पाहणी करायची आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, 20 सप्टेंबर ही शेवटची तारीख असेल पीक पाहणीसाठी, जेणेकरून सर्वांनी 17 ते 18 तारखेपर्यंतच आपली पीक पाहणी पूर्ण करून घ्या. म्हणजेच किंबहुना काही चुकलं असेल, दुरुस्ती करायची गरज असेल तर आपल्याला 17 तारखेला जर पीक पाहणी आपण कंप्लीट करत असेल जास्तीत जास्त 18 तारखेपर्यंत, तर आपल्याला दुरुस्तीचा ऑप्शनसुद्धा मिळेल. आणि जर तुम्ही 19-20 तारखेला करत असाल तर तुम्हाला दुरुस्तीचा ऑप्शन मिळणार नाही आणि त्याच दिवशी आपल्याला पीक पाहणीसुद्धा सबमिट करावी लागेल. तर अशा प्रकारच्या या सूचना होता व पीक पाहणीबद्दलची एक नवीन अपडेट होती. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.